रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 152. जेणे मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी, ऐसी अधमाची याती लोपी सोने खाय माती. गुदद्वारा वाटे मिष्टान्नाचा नरक लोटे, विंचू लाभे विण तुका म्हणे वाहे क्षीण. ज्या मुखाने पूर्वी कोणाची तरी स्तुती केलेली असते त्याच मुखाचा उपयोग परत त्याच्याच निंदेकडे करणे हे नीच जातीचे लक्षण आहे. आपल्या जवळचे सोने लपवून ठेवतो व माती खातो. वस्तुस्थितीने श्रीमंत असूनही लोकास दैन्य दाखवितो. मुखावाटे मिष्टान्न खाल्ले जाते, पण गुदावाटे त्याच मिष्टान्नाची विष्ठा होऊन पडते. तुकाराम महाराज म्हणतात, जसा विंचू काहीच कारण नसताना नांगीत विष वागवितो, दुसऱ्याला चावतो व दुसऱ्याकडून खेटराने मारून घेण्याचे दुःख भोगतो, हे नीच जातीचे लक्षण आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.